जय जय रामकृष्ण हरी. सात्विक आहार, सत्वाचरण आणि मुखाने प्रभूचे विठुरायाचे नामस्मरण करत एकादशी, पौर्णिमा किंवा दिनविशेष, एखादं कुठलंही दिनविशेष असेल या निमित्ताने आपल्या आलयापासून ते देवालयापर्यंत, थोडक्यात जर का बघायला गेलं तर पंढरपूर किंवा देहू आळंदी किंवा मी असं म्हणेन कुठलंही तीर्थक्षेत्र, त्या तीर्थक्षेत्रापर्यंत आपल्या घरापासून त्या तीर्थक्षेत्रापर्यंत केलेली पदयात्रा म्हणजेच वारी होय. नमस्कार वाचक हो, मी वेदोपासक सिद्धेश गुरुजी. आमचे स्नेही वास्तुतज्ञ व पुरातत्व अभ्यासक आदरणीय माननीय श्रीयुत बबनराव पाटील यांच्या ग्रंथरूपी वारीत आपले मनःपूर्वक मनःपूर्वक भक्तिमय असं स्वागत करतो व मी सुद्धा या वारीचा एक वारकरी होऊन ही सेवा आपणासमोर सादर करतो आणि ती आपण निश्चित आणि निश्चित मान्य करून घ्याल अशी आशा बाळगतो. तर चला मग जाऊया आपण ह्या वारीला. वारकरी संप्रदाय म्हणजे पंढरपूर येथील श्री विठुरायाच्या वारीला जाणाऱ्या लोकांचा, भक्तांचा संप्रदाय असं म्हणायला हरकत नाही. या संप्रदायाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य, या संप्रदायाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे आषाढी वारी. आपण सगळेच जण जाणतो, तसं बघायला गेलं तर कार्तिकी वारी, चैत्र वारी आणि अशा अनेक वाऱ्या, म्हणजे मी म्हणेन मासिक वाऱ्या असतात, ह्या सुद्धा करणारे अनेक वारकरी, अनेक श्रद्धावान आहेत. पण त्यात महत्त्वाची म्हणजे ही आषाढी वारी. अनेक पालख्या या पंढरपूरला जात असतात. मंडळी, वारी हा एक मोठा आनंद सोहळा असतो, उत्साहाचा सोहळा असतो. संत श्रेष्ठ माऊली ज्ञानोबारायांच्या घराण्यात पंढरीच्या वारीची परंपरा होती. पूर्वीपासून थोडक्यात ही परंपरा होती. त्यांचे वडील वारीला जात असल्याचा उल्लेख आपल्याला अनेक ग्रंथातून आढळतो. ज्ञानदेवांनी भागवत धर्माची पताका खांद्यावरती घेऊन सर्व जातीपातीच्या समाजाला एकत्रितपणे या सोहळ्यात सामील करून घेतले. याच माऊलींची संजीवन समाधी पुण्याजवळ देवाची आळंदी हे एक तीर्थक्षेत्र आहे, या तीर्थक्षेत्रावरती आहे. हे आपण सगळेजण जाणून आहोत, आपल्याला माहिती आहे. ही माऊलींची संजीवन समाधी या विषयावरती पूर्वी एक अतिशय सुंदर असा लेख माझ्या वाचनात आला होता.
तो जेवढा स्मरणात आहे तेवढा तुम्हाला मी इथे सांगणार आहे आणि या ग्रंथरूपी वारीमध्ये आपणही प्रवास करायचा आहे. लेखकांचं नाव माझ्या लक्षात नाहीये, पण मी त्यांचं मनोमन आभार मानतो की त्याचा उपयोग आज होतोय. तर चला तर मग जाऊया या संजीवन समाधीच्या वारीला. माऊलींच्या समाधिस्थ स्वरूपाविषयी श्री ज्ञानदेव विजय या ग्रंथात एक ओवी आपल्याला बघायला मिळते, एक ओवी आपल्याला वाचायला मिळते. ज्ञानेशांची समाधी स्थिती पुनश्च येणे देहावरती, याची घेतली प्रचिती त्रिशतकोत्तरनाथांनी रामकृष्ण हरी. पूर्वजांनी जया पाहिले तया नाथांनीही देखिले, आजही तैसेची संचले समाधिस्थ ज्ञानेश्वर रामकृष्ण हरी. नाथ संप्रदायातील खऱ्या साधकांच्या ध्येयाची किंवा तपश्चर्येची शेवटची अंतिम इच्छा म्हणजे समाधी, समाधी अवस्था. पण जिवंत समाधी आणि संजीवन समाधी यात नक्की आणि नक्कीच फरक आहे. सज्जन हो, सद्गुरू भगवान श्री ज्ञानेश्वर महाराज हे अद्वितीय अवतार आहेत, हे आपण नक्कीच जाणायला पाहिजे. त्यांच्या साऱ्याच गोष्टी अत्यंत अलौकिक आहेत, अलौकिक लीला झालेल्या आहेत त्यांच्या आयुष्यात. जसा त्यांचा जन्म अलौकिक तशीच त्यांची संजीवन समाधी ही देखील एकमेवाद्वितीय आहे. आजवर जगात केवळ भगवान सद्गुरू श्री ज्ञानेश्वर महाराजांनीच ही विशिष्ट अशी संजीवन समाधी घेतलेली आहे. अनेक जण मला भेटतात, अनेक जण मला सांगतात की संजीवन समाधी बऱ्याच आहेत, बाकी ठिकाणी सुद्धा आपल्याला बरेच सत्पुरुष होऊन गेले, त्यांनी सुद्धा संजीवन समाधी घेतली आहे. निश्चित सज्जन मी तुम्हाला सांगेन, असेलही त्यांना मी नक्कीच वंदन करतो, त्रिवार वंदन, आणि छान चांगली गोष्ट आहे. पण माऊलींची संजीवन समाधी ही काही विशेष विशेष हे एक हजार टक्के सत्य. सामान्यतः लोक जिवंत समाधी व संजीवन समाधी यात गल्लत करतात, गोंधळ निर्माण होतो त्याच्यामुळे. त्यामुळे कोणा महात्म्यांनी जिवंत समाधी घेतलेली असेल तर त्याला लोक संजीवन समाधी असंच म्हणतात, काही हरकत नाही. वस्तुतः संजीवन समाधी ही जिवंत समाधीपेक्षा खूप आणि खूपच वेगळी आहे.
जिवंत समाधी घेतलेल्या महात्म्यांचाही कालांतराने नैसर्गिक मृत्यू होऊनच देहपात होत असतो, देहत्याग होत असतो असं म्हणेन मी. परंतु या संजीवन समाधीमध्ये मृत्यूच होत नाही, देहत्याग घडतच नसतो. या संजीवन समाधीची प्रक्रिया अत्यंत जटिल व विलक्षण आहे. नाथ संप्रदायातील अनेक महात्म्यांना ही प्रक्रिया सद्गुरु कृपेने ज्ञात असली तरी श्री भगवंतांच्याच आज्ञेने श्री ज्ञानेश्वर महाराजांनी, माऊलींनी त्या प्रक्रियेचा अवलंब करून तशी संजीवन समाधी घेतलेली आहे. सर्व महात्म्यांनी, सर्व सत्पुरुषांनी मिळून तो केवळ श्री माऊलींसाठीच एकमताने राखीव ठेवलेला विशेष आणि विशेष अधिकार आहे असे निश्चितच म्हणावे लागेल. सज्जन हो, वाचक हो, संजीवन समाधीच्या प्रक्रियेचा सूचक संकेत श्री संत नामदेव महाराजांनी माऊलींच्या समाधी वर्णनाच्या आपल्या अभंगात केलेला आहे. तो आपल्याला आढळून येतो श्री नामदेवरायांच्या नामदेव गाथयात श्री ज्ञानदेव समाधी महिमा या नावाचं एक स्वतंत्र प्रकरण आपल्याला वाचनात येतं. यात प्रत्यक्ष भगवान श्री पंढरीनाथ विठुराया संतांच्या प्रेमळ विनंतीवरून श्री माऊलींचे, ज्ञानोबारायांचे व त्यांच्या समाधीचे महात्म्य कथन करीत आहेत. या प्रकरणातही काही विशेष संदर्भ आपल्याला मिळतात. त्यात श्री सोपानदेवांच्या समाधीचा उल्लेख हा सुद्धा आपल्याला करताना श्री पांडुरंग म्हणतात की त्यावेळी हा ज्ञानदेवही दिव्य देहाने आमच्या सारखाच सासवडला येईल तुझ्या समाधीसाठी. माऊलींच्या संजीवन समाधीत त्यांचा देहत्याग घडलेला नाही, हेच देवही येथे सूचित करीत आहेत आपल्याला. सज्जनो, सद्गुरू श्री माऊलींनी श्री भगवंतांना समाधीची परवानगी मागितल्यावर भगवंतांनीच त्यांना आळंदीच्या त्यांच्या स्थानाची माहिती करून दिली.
म्हणजे बघायला गेलं तर माऊलींना ते माहीत नव्हते असे नाही, पण एक औप औपचारिकता म्हणून त्यांनी देवांना त्याबद्दल विचारलं, त्यांची परवानगी घेतली. आळंदीच्या सिद्धेश्वर मंदिराच्या समोरील नंदीखाली असणारे समाधी विवर हेच माऊलींचे अनादी स्थान आहे. तेथेच त्यांनी यापूर्वी एक वेळा नाही, दोन वेळा नाही, तीन वेळा नाही, तर सज्जन हो, तब्बल एकशे आठ वेळा समाधी घेतलेली असून ही त्यांची एकशे नववी वेळ होती. ही त्यांची एकशे नववी वेळ होती समाधी घेण्याची, असे नामदेवराय सांगतायत. तेथूनच ते पुन्हा पुन्हा दरवेळी अवतार घेऊन येत असतात. युगात कल्पादी भेदामध्ये अवतार घेतात. देवांच्या सांगण्यानुसार नंदी हलवल्यावर खालचे विवर मोकळे झाले. नामदेवरायांच्या चारही पुत्रांनी ते स्वच्छ करून त्यातील चौथऱ्यावर मृगाजीन वगैरे घालून समाधीची सर्व सिद्धता सुचिरभूतता केली. आदल्या दिवशी कार्तिक कृष्ण द्वादशी, कार्तिक कृष्ण द्वादशीला प्रत्यक्ष श्री भगवंतांनी स्वहस्ते दिव्य संस्कारित स्वयंपाक करून माऊलींना स्वतः भोजन वाढले. त्या अमृतमय अन्नामुळे, त्या संस्कारित अन्नामुळे माऊलींच्या आत शरीरभर अमृतच अमृत तयार झाले. कार्तिक कृष्ण त्रयोदशीला सकाळच्या वेळी माऊलींची पूजा झाल्यावरती एकीकडून श्री निवृत्तीनाथ तर दुसरीकडून श्री भगवंतांनी हाताला धरून माऊलींना त्या समाधी विवराच्या आत नेले. तेथील आसनावर आसनस्थ होऊन माऊलींनी डोळे मिटून तीन वेळा वंदन केले, नमस्कार केला, भीम मुद्रा लावली आणि ते संजीवन समाधीत गेले. त्यानंतर श्री पांडुरंग व श्री निवृत्तीनाथ तिथून बाहेर आले. संजीवन समाधी साधण्यासाठी तत्वांचा तत्वांमध्ये नाथ संप्रदायोक्त पद्धतीने लय केला जातो.
सद्गुरू श्री माऊलींनी समाधी विवरात बसल्यानंतर याच पद्धतीने तत्वांचा लय करायला सुरुवात केल्यावर ती प्रक्रिया उपस्थित सर्व संतांना डोळ्यांनी प्रत्यक्ष पाहता आली. पृथ्वी तत्वाचा जलतत्वात, जलतत्वाचा अग्नितत्वात, अग्नीचा वायुतत्वात व वायूचा आकाश तत्वात लय झाला. आकाशाचा लय कशातच होत नसल्याने ते भगवती शक्तीच्या आकाशाशी, चिदाकाशाशी तदाकार होऊन राहते. ही प्रक्रिया माऊलींच्या देहावर घडताना उपस्थित संतांना प्रत्यक्ष पाहता आली. पृथ्वी व जलतत्वाचा लय झाल्यावर माऊलींच्या स्थूल शरीराचा भाग अदृश्य झाला आणि त्या जागी तेजोमय मूर्ती दिसू लागली. तेज तत्व ही लय पावल्यावर समोरची ती तेजाकृती ही तेजाकृती देखील दिसेनाशी झाली व केवळ नाद रूपाने प्रचिती शिल्लक राहिली. ते वायुतत्वही आकाशात लय पावल्यावर तो नादही मावळून गेला व माऊलींची संजीवन समाधीची प्रक्रिया पूर्ण झाल्याचे सर्वांना समजले. सज्जन हो, संजीवन समाधीचा अर्थ असा नाही की माऊलींनी देह त्याग केला. याच्या उलट प्रक्रियेने त्यांना केव्हाही हवे तेव्हा पुन्हा देहावर येता येते. मग ते जसे समाधीच्या पूर्वी होते तसेच पुन्हा आपल्याला दिसू लागतील. संजीवन समाधीच्या रूपाने ते विश्वाकार होऊन राहिलेले आहेत. सज्जन हो, जिवंत समाधी आणि संजीवन समाधी यात हाच फार आणि फार मोठा फरक आहे. जातस्य हि ध्रुवो मृत्युः या नियमानुसार जिवंत समाधी घेतलेल्या महात्म्यांचा, सत्पुरुषांचा पांचभौतिक देह कालांतराने विघटन पावतो.
कारण तो असा तत्वांचा लय करून अदृश्य केलेला नसतो किंवा अदृश्य झालेला नसतो. ही माहिती नसल्यामुळेच सामान्यपणे लोक जिवंत समाधीला संजीवन समाधी असंच म्हणतात. परंतु आजवर केवळ आणि केवळ भगवान श्री ज्ञानेश्वर माऊलींनीच अशी संजीवन समाधी घेतलेली आहे. म्हणूनच सद्गुरू श्री ज्ञानेश्वर महाराज माऊली यांची ही संजीवन समाधी एकमेवा द्वितीय संबोधली जाते. इथे कोणाही महात्म्यांशी मी श्री ज्ञानोबारायांशी माऊलींशी तुलना करत नाही, हे लक्षात घ्या. जिवंत समाधी घेतलेले सर्व महात्मे, सर्व सत्पुरुष, संत श्री माऊलींसारखेच निश्चितच थोर आहेत आणि पूजनीय आहेत. फक्त जो वास्तविक भेद आहे या दोन्हीमधला तेवढाच मी तुम्हाला या ग्रंथरूपी वारीत सांगितला. कृपया कोणी तसा गैरसमज सुद्धा करून घेऊ नका, कारण वारकरीत अनेक संतांचे बरोबर आपण वारी करत असतो. श्री संत महात्मे यासाठीच श्री क्षेत्र आळंदीला व सद्गुरू श्री माऊलींच्या समाधीला नित्य तीर्थ म्हणतात. आळंदी हे नित्य तीर्थ आहे, हे कधीच नष्ट न होणारे असे कालजयी तीर्थ आहे, म्हणूनच ते नित्य तीर्थ होय. ज्ञानोबारायांच्या श्री माऊलींचे समाधी विवर हे सूक्ष्म स्तरावरील आहे. तेथे पांचभौतिकताच नाही, कसलीच पांचभौतिकता नाही. त्यामुळे तेथे प्रवेश करण्यासाठी आपला हा पांचभौतिक पंचतत्वापासून बनलेला हा देह उपयोगाचा नसतो. तेथे केवळ आणि केवळ दिव्य देहानेच प्रवेश होऊ शकतो. सज्जनो, या समाधी विवराला कालाचा स्पर्शच नाहीये. तेथे काल हा कार्यच करत नसल्याने त्यावेळी आत वाहिलेली जी फुलं आहेत, जी सुगंधी फुलं आहेत, ती आजही जशीच्या तशी टवटवीत आहेत, सुगंधित आहेत. त्यावेळी ठेवलेला पंचखाद्याचा नैवेद्यही आज साडेसातशे वर्ष उलटून गेली तरी जसाच्या तसाच आहे. सद्गुरू श्री माऊलींच्या कृपेने या समाधी विवराच्या आत जाण्याचे सद्भाग्य आजवर केवळ आणि केवळ बोटावर मोजण्या इतक्या सत्पुरुषांनाच, संतांना, महात्म्यांना लाभलेले आहे, हे आपण जाणून आहोत. पण आश्चर्य म्हणजे या सर्व महात्म्यांनी, सत्पुरुषांनी, संतांनी आतील देखाव्याचे केलेले वर्णन शब्दशः एक आणि एकच आहे.
माऊलींच्या समाधी सोहळ्यात श्री संत जनाबाई या उपस्थित नव्हत्या, म्हणून त्या जेव्हा त्यानंतर पहिल्यांदा तीर्थक्षेत्री आळंदीला आल्या त्यावेळी माऊलींनी त्यांना संजीवन समाधीचा तो संपूर्ण सोहळा दिव्य दृष्टीने पुनश्च एकदा दाखवला. पुनश्च एकदा त्यांना तो दाखवला होता. श्री माऊलींचे त्यांच्यावर पुत्रवत प्रेम होते, म्हणूनच जनाबाईंसाठी त्यांनी ही विलक्षण लीला केली होती. सज्जन हो, श्री संत एकनाथ महाराजांचा प्रसंग आपल्या सर्वांना निश्चितच ज्ञात आहे. निश्चित आपल्याला माहिती आहे, माऊलींच्या गळ्याला टोचणारी अजान वृक्षाची जी मुळी होती ती कापण्यासाठी ते या समाधी विवरात गेले होते. त्यांनी तिथे प्रवेश केला होता. त्यानंतर साधारणपणे दोनशे वर्षांपूर्वी श्री चिदंबर महास्वामींच्या शिष्या श्री संत विठाबाई महाराजांना श्री माऊलींच्या कृपेने हे सद्भाग्य लाभलं होतं. एकनाथांची तर आपण माहितीच आहे सगळ्यांना गोष्ट. भगवान सद्गुरू श्री ज्ञानेश्वर महाराज हे नित्य अवतार असल्याने आजही, अगदी आजही त्याच रूपाने समाधिस्थ राहून ते आपल्या भक्तांवर कृपा प्रसाद करीत आहेत, कृपेचा वर्षाव करीत आहेत. नव्हती माझे बोल अवहय करीतो विठ्ठल, काही न धरावी खंती हित होईल धरा चित्ती. खोटी ते अहंता वाट टाकली सांगता, ज्याचे तोची जाणे मी मापाडे तुका म्हणे. सज्जनो, या अभंगात सद्गुरू जगद्गुरू तुकोबा सांगत आहेत, मी केलेल्या उपदेशाचा बोलविता धनी विठुराया विठ्ठलच आहे. त्यामुळे माझ्या उपदेशातील सत्य असत्य तो पांडुरंग विठ्ठलच जाणतो. मी फक्त दुकानात जसा वस्तू तोलून मापून देणारा कामगार म्हणजे मापाडी म्हणू आपण असतो तसाच आहे. यातले माझे स्वतःचे काहीही नाही. हेच आणि हेच मीही तुम्हाला निश्चित सांगतो, ह्यातले माझे स्वतःचे असे काहीही नाही. आपणा सर्वांना या ग्रंथरूपी वारीमध्ये मनःपूर्वक मनःपूर्वक पुनश्च एकदा भक्तिमय शुभेच्छा. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.
आ आ आ.